तर काय इंटर करूया आपण गरम पाण्याच्या कुंडामध्ये. ही कुंड कशी झालेली तर मित्रांनो असं सीन झालेलं की श्रीरामने, तर मित्रांनो भरपूर मजा येते. अँड व्हॉट्सअप गाईज, कशा आहेत? मजेत ना? तर मी पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग आणलेला आहे तुमच्यासाठी. तर आज आपण जाणार आहोत उन्हेरे कुंडवरती. तिथे गरम पाणी असतं, ती कुंड कशी निर्माण झाली तेही आपण माहीत करणार आहोत. आता माझ्यासोबत आहे समानात दंत आणि आता सकाळचे 5 वाजलेले आहेत, खूप थंडी पण आहे. तर आपण फटाफट निघूया आपल्या सफरकडे. तर let's go. Guys, भरपूर थंडी वाजते कारण सकाळी लवकरात लवकर आम्ही दोघं जण उठलेलो आहोत. तर समाधान, थंडी कशी आहे आपल्या गावाला?
जाम थंडी आहे.
<laughs> एकदम कुडकुडायला होतंय.
हो.
गाईज, आम्ही जितक्या लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो तेवढा करतो. गाडी जर फास्ट मारली तर अजून आम्हाला थंडीचा सामना करावा लागेल. तो गाईज, झाप गाव मध्ये एंटर झालेलो आहोत आम्ही दोघं जण आणि तिथून आपल्याला पाली सुधागड भेटणार आहे लवकरात लवकर. तर मित्रांनो, सीट बेल्ट बांधून घ्या आणि कानामध्ये कॉड घालून घ्या, भरपूर मजा येणार आहे पुढे. हायवे लागलेला आहे, झापच्या पुढे चालत तर आम्हाला हायवे लागतो, तर आम्ही हायवेला एंटर झालेलो आहोत आणि रस्ते एकदम सपाटी आलेली आहे.
क्या बोला तूने?
आता तुम्हाला सुधागड पालीचे श्री बल्लाळेश्वर मंदिर दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, गाडीवर असल्यामुळे जरा आवाजाचा प्रॉब्लेम येत असेल तर मला माफ करा मित्रांनो. चला तर मंडळी, पहिला स्पीड ब्रेकर. गाईज, ह्याचा आपण प्रॉपर ब्लॉग करूया. तर सध्या तुम्हाला बाहेरून सीन दाखवतो. तर मंडळी, आम्ही आता सुधागड पालीमध्ये एंटर केलेला आहे. पाहू शकता आपली पाली एकदम दुकानं बंद बंद. एवढं सकाळी कोण उघडणार? ठीक आहे चालू.
कॉफीच चालू आहे. आम्ही घरूनच चहा पिऊन आलेलो, मस्त चापी चापी. तर मंडळी, आता पाली आलेली आहे, सुधागड पाली बोलतो. आता ह्याच्या पुढे आपल्याला उन्हेरे कुंडकडे जायचंय. चला तर काही फटाफट जाऊया आपण. भेटूया आता उन्हेरे कुंडकडे. वाकणपाली रोड आलेला आहे. आता आपल्याला मारायचंय राईटला turn. Let's go guys. Unhere road पकडलेला आहे आम्ही आणि स्पीड पकडलेला आहे आणि इकडे कोळसा झालेला आहे आमचा. तर गाईज, इथून आम्ही राईट टाकणार आहोत उन्हेरे कुंडाकडे. हे बघा, नक्कीच लोकेशनला व्हिजिट करा मित्रांनो, खूपच मजा येते. सर्व काही सांगणार आहे तिथे जाऊन. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत आता उन्हेरे कुंडकडे. तर ही कुंड कशी झालेली, तर मित्रांनो, असं सीन झालेलं की श्रीरामने आपलं वरदायनीवर ना बाण मारलेलं, तर इथं पडलेलं आगीचं बाण होतं. तर इथे आपलं गरम पाण्याचं कुंड तयार झालं. हे पाहू शकता, जरा बॅनर फाडलेला आहे. तर इथे 4-5 कुंड आहेत. इथे चहा वगैरे दिलेलं आहे आणि इथलं सूचना वगैरे आहे. चला तर मंडळी, आपण जाऊया बाहेरच्या गरम पाण्याच्या कुंडवर ते, कारण तिथे आतमध्ये लोक वगैरे असतील तर आपण शूट केलं तर त्यांना कसं तरीच वाटणार आहे. तर आपण जाऊया बाहेरच्या कुंडावर ते. तर गाईज, फॉलो करा मला लवकरात लवकर. तर गाईज, इंटर करूया आपण गरम पाण्याच्या कुंडामध्ये. चला तर गाईज, मोबाईल घेऊन जाऊया. Full waterproof iPhone 15 Pro Max वापरतो आपण. पाहू शकता एकदम वाफारा झालेला आहे. गोंड किती आहे बघूया. गरम पाणी आहे, जामच गरम आहे, जामच गरम आहे रे बाबा. तर मित्रांनो, जे बाण जे तिथून मारलेलं तिथली लिंक मी टाकतो आपल्या डिस्क्रिप्शन लिंक मध्ये, तर तू नक्कीच ब्लॉग बघा कुठून बाण मारलेलं श्रीरामने. किती वंड आहे काय माहिती. खाली लोखंडाचे सले आहेत असं वाटतंय मला.
तर मित्रांनो, भरपूर मजा येते. तर मंडळी, हे पाणी पवित्र सुद्धा आहे. जे खाज वगैरे अंगाला येते, त्या पाण्यात जर आपण स्नान केलं तर ती खाज वगैरेच प्रॉब्लेम आहे ते दूर दूर होऊन जातात. ते एकदम पवित्र पाणी मानलं जातं आपल्या unhere कुंडमधले. याचं लोकेशन मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देतो, तर नक्की व्हिजिट करा या लोकेशनला. आणि पाणी एकदम पाहू शकता, एकदम गरम गरम पाणी आहे, तर एकदम मजा येते, भरपूर मजा येते. तर आपण 5-10 मिनिटं जरा इथे आनंद घेऊया पाण्याचा, नंतर आपण पुढचा ब्लॉग कॅरी करूया. तर मित्रांनो, या कुंडेचा असं राज आहे की पाणी कधीच आटत नाहीये. 12ही महिने गरम पाणी असतं. जर पावसाळी देखील आला तर हे तुम्हाला पाणी गरमच मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण फ्रेश होऊन आलेलो आहोत. आता आपण जरा विठ्ठल रखुमाई मंदिराचं जरा दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत. आता ह्या लोकेशन कडून आम्ही जाणार आहोत पुढे. आपला ब्लॉग आता समाप्तीचा टाइम झालेला आहे. थोडा काहीतरी नाश्ता पाणी करूया, नंतर जाऊया आपल्या घरी. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब ठोका मित्रांनो. तुमच्या सपोर्टची गरज आहे. आम्ही खूप मेहनत करतो तुमच्यासाठी, नवीन नवीन क्रिएटिव्ह आणतो. चला तर guys, bye bye, take care, तुमचा ख्याल रखना. भेटूया एका नवीन आणि फ्रेश व्लॉगमध्ये. तब तक के लिए.
ना सीखा जीना तेरे बिना हमदम.